नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अवघ्या सत्तर पंच्याहत्तर दिवसावर निवडणुकीचा रणसंग्राम येऊन ठेपलाय. अशा सगळ्या देशाचं लक्ष लागले ते एका मतदारसंघाकडे आणि तो मतदारसंघ आहे शरद पवार यांचा पूर्वीपासूनचा परंपरागत बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये चार ते पाच वेळा स्वतः शरद पवारांनी प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर दोन हजार नऊ पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या मोठ्या फरकानं बारामतीमधून लोकसभेवर निवडून जात आहेत. यंदा मात्र परिस्थिती वेगळी दिसते आहे आणि यावेळी सुप्रिया सुळेंचा पराभव अटळ असल्याची चर्चा राजकीय विश्लेषकांमध्ये, जनतेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिल्लक असलेली जी कोणती शरद पवार यांचा जो पक्ष आहे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील ही चर्चा जोर धरू लागली. नेमकं आपण आज हे लक्षात घेणार आहोत की बारामतीची परिस्थिती काय आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पुणे शहराचा काही भाग आणि खडकवासला, भोर, पुरंदर, त्यानंतर दौंड, बारामती हे मतदारसंघ येतात. सहा विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा एक लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही निवडणूक लढवत सुप्रिया सुळे यांना चांगलंच जेरीस आणलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यांनी देखील टफ फाईट दिली, मात्र जवळपास एक लाख चाळीस हजारापेक्षा अधिक मताच्या फरकानं सुप्रिया सुळे या विजयी झाल्या. या विजयामध्ये म्हणजे लक्षात घ्या, एक लाख चाळीस हजार ते एक लाख साठ हजाराच्या रेंजमध्ये त्या विजयी झाल्या होत्या. या दीड लाखाच्या लीडमध्ये किंवा दीड लाखाच्या विजयाचा जो काही अंतर होतं त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ बारामती मतदारसंघाची लीड ही एक लाख तेवीस हजाराची होती. यावरून तुमच्या लक्षात येईल की बारामतीला या लोकसभा मतदारसंघामध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आजची जर का परिस्थिती पाहिली तर बारामती मतदारसंघ लोकसभेचा असो की विधानसभेचा असो, यावर अजित पवार यांचा वरचष्मा असल्याचं किंवा शिवसेना, भाजप आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांच्या महायुतीचा वरचष्मा असल्याचं दिसून येतंय. परिस्थिती काय आहे तर या ठिकाणी पुरंदर असेल किंवा भोर असेल या ठिकाणाहून आमदार संग्राम जगताप आणि आमदार संग्राम थोपटे हे दोन काँग्रेसचे आमदार आहेत. भीमराव तापकीर हे खडकवासल्यामधून आणि राहुल कुल हे दौंडमधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार आहेत, तर इंदापूर आणि बारामती हे दोन मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत. या ठिकाणाहून दत्तामामा भरणे आणि स्वतः अजित पवार हे आमदार आहेत. म्हणजे या ठिकाणी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं बलाबल सारखं आहे. मात्र आता महायुती असल्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकत्र झाल्यास चार मतदारसंघ एकत्रपणे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी उभा राहिल्यास मग सुप्रिया सुळे यांच्या यांना पराभवापासून कोणीही अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. कागदावर जर का आज ही निवडणूक पाहिली तर ती अजित पवार यांच्यासाठी किंवा महायुतीसाठी अत्यंत सोपी अशी दिसून येते आहे. अजित पवार यांचा असलेला दांडगा संपर्क, थेट काम करण्याची पद्धत, लोकांमध्ये बसून लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायचे आणि जागेवर रिझल्ट द्यायचा, ही त्यांची काम करण्याची स्टाईल, यामुळं अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना जर का उमेदवारी मिळाली तर ननंद भाऊजाईमधला हा जो काही सामना आहे तो अत्यंत लक्षणीय आणि चुरशीचा असाच होणार आहे. या मतदारसंघाचा भौगोलिक विचार केला किंवा मताच्या आधारावर किंवा पक्षीय बलाबलानुसार जर का विचार केला तर आज तरी सुनेत्रा पवार यांचं पारडं खूप जड दिसून येतंय. अर्थात शरद पवार हे जे नाव आहे या नावाभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतं असं म्हणतात. शरद पवार हे बारामतीमध्ये कधीच म्हणजे निवडणुकीचा अर्ज भरायला आणि थेट शेवटच्या दिवशी सभा घ्यायला जातात, बाकी बारामतीची निवडणूक ही लोकच हातात घेतात असं बोललं जातं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अशी परिस्थिती दिसून येत नाहीये. सुप्रिया सुळे या केवळ संसदरत्न म्हणून उत्कृष्ट संसदपटू असतील, पण ग्राउंडवर शरद पवार यांच्याही पेक्षा अजित पवार यांचं काम अतिशय चोख आणि चांगलं आहे. आणि आता अजित पवार यांनी काकाशी उभा दावा घेत भाजपची जवळीक साधत सत्तेत सहभागी झाल्यामुळं परिस्थिती वेगळी आहे हे सांगायला कोणा भविष्यकाराची गरज नाही. म्हणजे जर का आपण दौंड आणि खडकवासला या मतदारसंघाची आकडेवारी जर का काढली दोन हजार एकोणीसची, तर या दोन मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाच्या कांचन कुल यांना जवळपास एक लाखाच्या आसपास मताधिक्य होतं. पण हे मताधिक्य केवळ एकट्या बारामती विधानसभा मतदारसंघानं कव्हरअप केलं होतं. बारामती विधानसभा मतदारसंघातून एक लाख वीस ते तीस हजाराची लीड ही सुप्रिया सुळे यांना होती. आज मात्र सुप्रिया सुळे यांना अजित पवार यांच्या पत्नी असोत किंवा इतर कोणताही उमेदवार असो, त्याच्या विरोधात डोअर टू डोअर जावं लागणार आहे. इतक्या दिवस सुप्रिया सुळे या फॉर्म भरायच्या आणि सगळी यंत्रणा अजित पवार राबवायचे, शरद पवार सभा घेऊन जायचे. तत्पूर्वीची आणि त्यानंतरची सगळी यंत्रणा अजित पवारांच्या हातात असायची. आता मात्र अजित पवार यांच्या समोर सुप्रिया सुळे यांना सगळीच फिल्डिंग लावावी लागणार आहे. साम दाम दंड भेद या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे या अजित पवारांसमोर खूप तोकड्या पडतील हे सांगण्यासाठी कोणत्याही भविष्यकाराची किंवा राजकीय विश्लेषकाची गरज नाहीये. सुप्रिया सुळे यांचा आवाका हा तसा खूप मर्यादित आहे. त्या महाराष्ट्रभर फिरतील, महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक म्हणूनही फिरतील, पण ग्राउंडवर जी रिॲलिटी आहे तो त्यांना नाकारता येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आज जर का या ठिकाणी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा जर का सामना झाला तर कदाचित सुप्रिया सुळे या पराभूत झाल्यास आश्चर्य वाटायला नको. आणि मोदी, शहा आणि फडणवीस या तिघांची रणनीती पाहता अजित पवार ज्या पद्धतीनं ॲग्रेसिव्ह झालेले आहेत, म्हणजे अजित पवारांनी गेल्या महिनाभरात बारामतीमध्ये आतापर्यंत दहा ते पंधरा दौरे केले. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या विकास रथ घेऊन गावागावात जातात, वाडी वस्तीवर जातात, तांड्यावर जातात. सुनेत्रा पवार यांचं महिलांमधलं कार्य किंवा महिलांमधली क्रेज ही एखाद्या सेलिब्रिटीपेक्षा देखील जास्त आहे. हजारो लाखो महिला या सुनेत्रा पवार यांना भेटण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी दिसून येतात. अशा परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे ह्या कितीही जरी सांगत असल्या की तगडा उमेदवार अजित पवारांना शोधावा लागेल, पण सुनेत्रा पवार या जर का मैदानात उतरल्या तर सुप्रिया सुळे यांना दारोदार मताची भीक मागण्यासाठी किंवा मतदान मागण्यासाठी फिरावं लागेल. मतदार राजा अत्यंत हुशार आहे, तो शेवटच्या क्षणापर्यंत काहीही सांगणार नाही. पण हाच मतदार राजा हे देखील ओळखून आहे की त्याला जर का दररोज त्याचे अडचणी दूर करायच्या असतील किंवा त्याला निर्माण होणारे प्रश्न सोडवायचे असतील तर अजित पवार यांच्यासारखा सहजपणे उपलब्ध होणारा माणूस दुसरा नाही आहे. आणि त्यामुळंच जो अंडर करंट या मतदारसंघाचा दिसून येतोय तो हेच सांगतोय की शरद पवार, सुप्रिया सुळे यांना यावेळी दणका नक्की बसणार आहे. अद्याप सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी दिवस आहेत लोकसभा निवडणुकीला. मतदान झाल्यानंतर मतमोजणीला देखील महिनाभराचा कालावधी लागणार आहे. त्यामुळं आज त्या ठिकाणी काय होईल हे सांगणं जरी धाडसाचं असलं तरी मतदारसंघाचा मागच्या दोन हजार एकोणीसच्या लीडचा आणि एकूण पक्षीय बलाबलाचा जर का विचार केला तर सुनेत्रा पवार यांचं पारडं निश्चितपणे जड दिसते आणि त्या सुप्रिया सुळे यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आज तरी दिसून येते.